नवापूर बी.एड महाविद्यालयात स्वच्छता ही सेवा उपक्रम, सर्व युवकांनी केली स्वयंप्रेरणेने परिसर स्वच्छता. आदिवासी सेवा सहाय्यक प्रशिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग अंतर्गत नुकताच सेवा पंधरवाडा साजरा करण्यात आला. त्यात स्वच्छता ही सेवा, स्वच्छ भारत अभियान या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालय परिसर स्वच्छ करण्यात आला. या उपक्रमात महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा विभागाच्या सर्व स्वयंसेवकांनी संपूर्ण महाविद्यालय परिसरात स्वच्छता केली. या उपक्रमासाठी योग्य मार्गदर्शन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर VM Rokade, जिल्हा समन्वयक डॉक्टर विजय पाटील, विभागीय समन्वयक डॉक्टर अमोल भुयार, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी व महिला कार्यक्रमाधिकारी डॉक्टर मंदा मोरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, प्राध्यापक फिलिप गावित, विपुल सोनवणे, शीतलकुमार बहिरम, केयूर वळवी, कलू गावित उपस्थित होते.